मला माझ्या मुलाला त्याच्या बापासारखे अजिबात बनवायचे नव्हते. मला त्याच्यावर असे संस्कार करायचे होते की तो सगळ्यांसोबत मिळून मिसळून प्रेमाने राहील, आपल्या माणसांची कदर करेल. मी माझ्या आयुष्यात जे काही सहन केलं होतं ते आठवलं तरी माझ्या सगळ्या अंगातून मुंग्या यायला लागतात. मी देवाकडे हीच प्रार्थना करीन की अजून कोणासोबत असं होऊ नये. मी गरोदर राहत नव्हते, त्यामुळे मी आणि माझा नवरा डॉक्टरांकडे गेलो होतो. डॉक्टरांनी माझ्या नवऱ्याला बाहेरच बसायला सांगितलं. त्यांनी आतून दरवाजाला कडी लावून घेतली आणि लाईट बंद केली. मी आई होऊ शकत नव्हते म्हणून डॉक्टर मला तपासायला लागले. चेकअप करता करता त्यांनी मी दवाखान्यात वेटिंग रूममध्ये नवऱ्यासोबत बसले होते. खूप टेन्शनमध्ये होते आणि माझा नवरा माझ्याकडे डोळे मोठे करून बघत होता. मी त्याच्याकडे बघितलं आणि मग दुसरीकडे नजर फिरवली. मला तिथे खूप घाबरल्यासारखं वाटत होतं, कारण मी ऐकलं होतं की इथे चेकअप करायला पुरुष डॉक्टर आहे. मी कसा काय पुरुषाकडून माझा उपचार करून घेऊ शकते? मी या टेन्शनमध्ये होते की तो डॉक्टर मला कसले कसले प्रश्न विचारेल, काय म्हणेल आणि मी त्या प्रश्नांची उत्तरे कशी काय देऊ शकेन. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले होते की माझा उपचार कुठल्या तरी लेडीज डॉक्टरांकडून करून घेऊ. पण माझा नवरा म्हणाला की मी ऐकलं आहे या डॉक्टरांच्या हातात जादू आहे. त्यांनी आजपर्यंत जेवढ्या पण बायकांवर उपचार केले आहेत त्यात त्यांना यश मिळाले आहे. पण मी खूप उदास होते. तेवढ्यात एक नर्स तिथे आली आणि म्हणाली, इथे राधिका कोण आहे? माझा नवरा म्हणाला, ही माझी बायको राधिका आहे. मी माझ्या नवऱ्याचा नितीनचा हात पकडला आणि ते पण माझ्यासोबत उभे राहिले. पण ती नर्स म्हणाली, तुम्ही इथेच थांबा, डॉक्टरांनी फक्त पेशंटला आत बोलावलं आहे, त्यांच्यासोबत दुसऱ्या कोणाला आत जायची परवानगी नाही. हे ऐकून तर मी अजूनच घाबरले होते. माझी इच्छा होती की नितीन पण माझ्यासोबत असावेत. नितीनने त्यांचा हात माझ्या हातातून सोडवला आणि मला समजावून सांगत म्हणाले, तू घाबरू नकोस, आत जा आणि डॉक्टर जे काही विचारतील त्याचं खरं खरं उत्तर दे. पण मी खूप घाबरले होते. जे मी लेडीज डॉक्टरांसोबत बोलू शकत होते ते मी एका जेंट्स डॉक्टरांसोबत बोलू शकत नव्हते. मला हेच समजत नव्हतं की डिलिव्हरी रूममध्ये बायकांच्या उपचारासाठी जेंट्स डॉक्टर असणं कितपत योग्य आहे. पण मोठमोठ्या शहरात ही गोष्ट चुकीची समजत नाहीत. पण मी एका छोट्या गावात लहानाची मोठी झाली होते आणि लग्नानंतर नितीनसोबत शहरात राहायला आले होते. माझ्यावर संस्कार तर गावाकडचेच होते, त्यामुळे मी खूप लाजत होते. मी त्या नर्ससोबत डॉक्टरांच्या रूमपर्यंत गेले. ती नर्स मला आत रूममध्ये घेऊन गेली. डॉक्टरांना बघून मी थोडीशी हैराण झाले. माझा नवरा म्हणाला होता की ते डॉक्टर वयस्कर आहेत आणि त्यांच्या हातून सगळ्यांना गुण आला आहे. माझ्या मते त्या डॉक्टरांचं वय जास्त असायला पाहिजे होतं.
पण हा डॉक्टर तर खूपच तरुण आणि रुबाबदार होता. तो माझ्या नवऱ्याच्याच वयाचा असावा. त्याने माझ्याकडे बघून मला समोरच्या खुर्चीवर बसायचा इशारा केला. जशी मी त्याच्यासमोर बसले तसं त्यांनी नर्सला बाहेर जायला सांगितलं आणि म्हणाला, मला पेशंटला चेक करायचं आहे. ती नर्स बाहेर जायला लागली तसं डॉक्टरांनी तिला दरवाजा बंद करून घ्यायला सांगितलं. हे ऐकून माझं काळीज धडधडायला लागलं. मला खूप अस्वस्थ वाटू लागलं होतं. नर्सने हसत दरवाजा बंद करून घेतला आणि बाहेर निघून गेली. पहिले तर त्या डॉक्टरांनी मला पायापासून डोक्यापर्यंत निरखून बघून घेतलं आणि मग त्यांनी काही प्रश्न मला विचारले. ते ऐकून मी लाजून पाणी पाणी झाले. डॉक्टरांनी मला विचारलं, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले आहेत? मी म्हणाले, 6 वर्ष झाले आहेत. मग त्यांनी मला विचारलं, नवऱ्याशी संबंध ठेवताना आनंदात असता का नाही? मला समजतच नव्हतं की मी त्या प्रश्नाचं काय उत्तर देऊ. लाजेने मी माझे डोळे खाली केले होते. डॉक्टरांनी पुढचा प्रश्न विचारला की गरोदर राहण्यासाठी कधीपासून गोळ्या घेत आहात? मी म्हणाले, मागच्या 2 वर्षापासून. डॉक्टरांनी मला पुन्हा विचारलं, या अगोदर तुम्ही कधी गरोदर राहिला आहात का? मी म्हणाले की लग्नाच्या वर्ष झाल्यानंतर मी प्रेग्नेंट राहिले होते, पण मी त्या बाळाला जन्म नाही देऊ शकले, कारण ते बाळ जन्माला येण्याआधीच. मी जाणून बुजून डॉक्टरांपासून सत्य लपवून ठेवलं होतं. मी डॉक्टरांनाही सांगितलंच नव्हतं की माझ्या बाळाचा जन्म घ्यायच्या अगोदरच माझ्या पोटात मारून टाकलं होतं. माझं बोलणं ऐकून ते म्हणाले, ठीक आहे. मग थोड्या वेळाने मला म्हणाले, तुम्ही समोरच्या बेडवर जाऊन झोपा, मला तुम्हाला तपासायचं आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. मी त्यांना म्हणाले की मी तुमच्यापासून चेकअप नाही करून घेणार. माझं बोलणं ऐकून ते डॉक्टर थोडा वेळ माझ्याकडे बघतच राहिले. मग हसले आणि म्हणाले, का, काय झालं? तुम्हाला माहीत नाही का की तुम्ही एका जेंट्स डॉक्टरांकडून उपचार करून घ्यायला आला आहात? मला वाटलं ते माझ्याशी थोड्या रागात बोलले होते. मी म्हणाले, तुम्ही तुमच्या इथे एखाद्या लेडीज डॉक्टरांना पण ठेवायला पाहिजे होतं. ते डॉक्टर मला म्हणाले, आता तुम्ही मला शिकवणार का की मला माझ्या पेशंटला कसं बघायचं आणि कसं नाही ते? मला काय करायला पाहिजे आणि काय नको ते? इथे येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचे मीच चेकअप करतो. त्यातल्या तर कुणालाच काही प्रॉब्लेम झाला नाही. जर तुम्हाला प्रॉब्लेम होता तर तुम्ही इथे यायला नको होतं. तुम्ही उगाचच माझा वेळ वाया घालवत आहात. असं म्हणत त्यांनी टेबलवर ठेवलेली बेल वाजवली आणि नर्स आत आली. डॉक्टर त्या नर्सला म्हणाले, यांच्या नवऱ्याला आत पाठवून द्या. काही वेळाने नितीन त्या नर्ससोबत आत आले. डॉक्टरांनी त्यांना समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं. डॉक्टर माझ्या नवऱ्याला म्हणाले की तुमची बायको माझ्यासोबत जरा पण कॉपरेट करायला तयार नाही.
ती मला म्हणत आहे की मला इथे एक लेडीज डॉक्टर ठेवायला पाहिजे. हे बघा, तुम्हाला माझ्याकडून उपचार करून घ्यायचा नव्हता तर माझा वेळ बरबाद करायची काय गरज होती? हे ऐकून नितीन माझ्याकडे रागात बघायला लागले. डॉक्टर त्यांना म्हणाले, तुम्ही त्यांना इथून परत घेऊन जाऊ शकता. पहिले तुम्ही माझ्याकडून उपचार करून घेण्यासाठी त्यांचं मन तयार करा आणि जेव्हा मनापासून तयार होतील तेव्हाच परत घेऊन या. हे ऐकून नितीनने माझ्याकडे बघितलं आणि मला उठायचा इशारा केला. मी शांतपणे नजर खाली घालून रूममधून बाहेर आले. घरी येताना सगळ्या रस्त्यात नितीन मला हेच ऐकवत होते की मागच्या 5 वर्षापासून मी तुझ्या उपचारांवर खूप पैसा खर्च केला आहे, तरी पण तू गरोदर राहिली नाहीस. प्रत्येक ठिकाणाहून माझ्या हाती फक्त अपयशच आलं आहे आणि या डॉक्टरांचा भरोसा आहे की यांच्या उपचाराने गॅरंटीने आपल्याला बाळ नक्की होईल, कारण या डॉक्टरांच्या हातात यश आहे. त्यामुळे मी तुला इथे घेऊन आलो होतो. पण तुझे तर वेगळेच नखरे चालू आहेत. नक्की तुझ्या मनात तरी काय आहे? तू जर अशीच वागत राहिलीस तर मी तुला जास्त दिवस सहन करणार नाही आणि तुला माझ्या आयुष्यातून कायमचा काढून टाकेन. मला कुठल्याही परिस्थितीत माझ्या खानदानाचा वारस पाहिजे. तुला माहीत आहे मला एका मुलाची खूप गरज आहे आणि मला याच वर्षी स्वतःचं बाळ पाहिजे आहे. नवऱ्याच्या तोंडातून असलं बोलणं ऐकून मी तडपत त्यांच्या तोंडाकडे बघितलं. मी म्हणाले, नितीन, लग्नाच्या काही महिन्यातच मी गरोदर राहिले होते. त्यावेळी तुम्ही माझ्यावर एवढा अत्याचार का केला? त्यामुळेच माझं बाळ आता या जगात आलं नाही आणि म्हणूनच आता गरोदर राहण्यासाठी एवढ्या अडचणी येत आहेत. मला बाळ होत नाही यात तुमची चूक आहे, माझी नाही. आणि तुम्ही माझा उपचार एका जेंट्स डॉक्टरांकडून करायला सांगत आहात. आज मी खूप रागात नवऱ्यावर ओरडत होते. मी नवऱ्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी माझा उपचार कुठल्याही जेंट्स डॉक्टरांकडून करून घेणार नाही. माझं बोलणं ऐकून नितीने गाडीचा स्पीड खूप वाढवला. मी अगोदरच खूप घाबरलेले होते. मला माहीत होतं की नितीन रागात असं करत आहेत, म्हणून मी गप्प बसले आणि खिडकीतून बाहेर बघायला लागले. जर मी नितीनला म्हणाले असते गाडी हळू चालवा, मला खूप भीती वाटत आहे, तर त्यांनी अजूनच स्पीड वाढवली असती. नितीन असेच होते. या 6 वर्षात मी त्यांना चांगलीच ओळखायला लागले होते. मी एखाद्या गोष्टीला नकार दिला तर नितीनला खूप राग येत असायचा आणि रागात वेडे होत असायचे. मग त्यांना समोर काहीच दिसत नसायचं. नितीनचा राग सहन करणं माझी मजबुरी होती, कारण माझ्या माहेरची परिस्थिती खूप गरीब होती. तसंही मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. घरात लाड पण तेव्हाच होतो जेव्हा घरची परिस्थिती चांगली असते. घरात एकुलती एक असल्यावर जे लाड होतात ना ते माझे कधीच झाले होते. मी माझ्या घरी खूप गरिबी बघितली होती. मी लहान असताना माझ्या बाबांचा अपघात झाला आणि ते अंथरुणाला खिळले. तेव्हापासून आई दुसऱ्यांच्या घरी धुणा भांड्याची कामं करायला लागली. आईची अवस्था बघून बाबा आतल्यात खूप रडत होते. त्यांची जगण्याची आशा संपली होती. मी 17 वर्षाची असतानाच बाबा आम्हाला सोडून गेले.
आई तर अगोदरपासूनच काम करत होती, कारण घरात कमवणारं दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळे माझं शिक्षण पण पूर्ण झालं नव्हतं. मला शिकण्यात अजिबात रस नव्हता, पण आईची इच्छा होती की मी खूप शिकून स्वतःच्या पायावर उभं राहावं. पण मी माझं शिक्षण सोडून घरात बसले होते. घर स्वतःचं होतं, त्यामुळे आई कमवत असलेल्या पैशात आम्हाला पुरत होता. त्यातूनच आई माझ्या शाळेची फी भरत होती आणि तिला मला अजून खूप शिकवायचं होतं. ती मला समजून सांगायची की शिक्षणाशिवाय आयुष्यात काहीच नाही. आई म्हणायची की माझं आयुष्य असंच कष्ट करून संपलं, पण मला तुला आनंदी सुखात बघायचं आहे. शिकलीस तर स्वतःच्या पायावर उभी राहशील, कुणाच्या भरोशावर आधाराशिवाय स्वतःच्या मर्जीने तुझं आयुष्य जगशील. पण माझं मन अभ्यासात लागत नव्हतं. त्यामुळे आई कामावर गेली की मी माझ्या मैत्रिणींसोबत बाहेर फिरायला जात असायची. आता आई मला अभ्यासासाठी जोर देत नव्हती, कारण तिला समजलं होतं की मला शिक्षणात अजिबात रस नाही. आता माझं आयुष्य असंच चालू होतं. माझं लग्नाचं वय झालं होतं. आईची मैत्रीण लग्नानंतर शहरात राहत होती. ती जेव्हा माहेरी आली तेव्हा तिने तिच्या एकुलत्या एका मुलासाठी, नितीनसाठी माझा हात मागितला. आईने तिला सांगितलं की माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही, पण त्यांना मी खूप आवडले होते आणि त्यांना आईचं ओझं हलकं करायचं होतं. आई आता सारखी आजारी राहायला लागली होती, त्यामुळे तिने माझं लग्न नितीनसोबत लावून दिलं. माझ्या लग्नाच्या वर्षभरातच आई मला सोडून देवाघरी गेली. मी माझ्या विचारातून दचकन जागी झाले, कारण गाडी घराच्या समोर जोरात ब्रेक लावून थांबली होती. माझं डोकं समोर बोर्डवर आपटता आपटता वाचलं होतं. मी उतरायच्या अगोदरच नितीन खाली उतरले आणि गाडीचा दरवाजा जोरात आपटला. घराचे कुलूप उघडायला लागले. ते बघून मला समजलं होतं आज माझी काही खैर नाही. मला माझा नवरा मनोरुग्ण वाटत होता. लग्न झाल्यानंतर माझ्या आयुष्यात आनंद, सुख असं अजिबात नव्हतं. मला कळायचंच नाही की कुठली गोष्ट त्यांना खटकेल आणि ते माझं जगणं नरक बनवून ठेवतील. जशी मी घरात आत गेले तसं नवऱ्याने माझ्या दंडाला खूप जोरात पकडलं आणि फरफटत खोलीत घेऊन गेला. मला बेडवर ढकलून दिलं आणि म्हणाले, जरा जास्तच तोंड चालायला लागलं आहे. तुला माहीत आहे ना मला जास्त वाद घातलेला आवडत नाही. तुला चांगलंच माहीत आहे, तरी पण आज तुला माफ करत आहे, पण इथून पुढे माझ्याशी नीट वागायचं. एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, मी उद्या परत तुला त्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे आणि तू शांतपणे त्या डॉक्टरांकडून तुझे उपचार करून घेशील. रागात नितीन मला बोलत होते आणि मी नकार दिला असता तर त्यांनी माझे गाल लाल केल्याशिवाय राहिले नसते. रागात त्यांना काहीच दिसत नाही, त्यामुळे मी माझं तोंड बंदच ठेवलं.
दुसऱ्या दिवशी मला ते परत त्या डॉक्टरांकडे घेऊन गेले. मी रूममध्ये गेले तर ते डॉक्टर माझ्याकडे बघून हसत होते. मग मला म्हणाले, जाऊन बेडवर झोप. मी यावेळी काहीही न बोलता गप्प झोपले. त्यानंतर त्यांनी रूममधली लाईट बंद केली. त्याचा मला धक्काच बसला. मी विचार करायला लागले की हा कसला चेकअप आहे. डॉक्टर लाईट बंद करून माझ्यासोबत काय करणार होते? मी म्हणाले, तुम्ही लाईट का बंद केली? त्यावर डॉक्टर मला म्हणाले, माझी उपचार करण्याची पद्धतच ती आहे. असं म्हणत डॉक्टर माझ्याजवळ आले. त्या खोलीत थोडासा खिडकीतून उजेड येत होता. माझं काळीज जोरात धडधडाय करत होतं. श्वास वाढला होता. ते माझ्या अजूनच जवळ आले आणि त्यानंतर माझं लग्न झालं तेव्हा सासरी माझा नवरा आणि सासू दोघेच होते. सासरे पण खूप अगोदर वारले होते. नितीन एकटेच होते. माझी सासू खूप छान आणि प्रेमळ होती. पण नितीनचं वागणं कधी एकदम प्रेमळ तर कधी खूप रागीट. त्यांचा स्वभाव मला अजिबात समजत नव्हता. त्यांना कधी कुठल्या गोष्टीचा राग येईल सांगू शकत नव्हते. कधी कधी मोठी चूक पण माफ करत होते, तर कधी छोट्या छोट्या गोष्टीवरून पण भांडायला सुरुवात करायचे. जोपर्यंत माझी सासू जिवंत होती त्या माझी बाजू घेऊन नितीनसोबत भांडत असायच्या. म्हणायच्या, का तू सारखा सारखा त्या बिचारीच्या मागे पडलेला असतोस? ती तर तुझ्यासमोर नजर वर करून पण बोलत नाही. तुझ्या वागण्यात जरा सुधार कर. आता तुझं लग्न झालेलं आहे. प्रत्येक वेळी भांडण चांगलं नसतं. माझ्या लग्नाला एका महिन्यातच मी नितीनच्या वागण्याला खूप कंटाळले होते. जर नितीन कुठल्या गोष्टीवर रागवले तर जोपर्यंत मी रडत त्यांच्यासमोर हात जोडून माफी मागत नाही तोपर्यंत ते त्यांचा राग सोडत नव्हते. छोटे छोटे गोष्टींवरून नितीन खूप चिडत असायचे आणि त्या रागातच माझ्यावर हात पण उचलला होता. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करत होते त्यांच्या मनाप्रमाणे वागायचे, त्यांचं काम करायचे. पण जरा जरी चूक झाली की बस तेवढंसं कारण पुरेसं होतं त्यांना चिडायला. जेव्हा मी पहिल्यांदा गरोदर राहिले तेव्हा नितीननी माझी जी अवस्था केली होती ते ऐकलं तरी ऐकणाऱ्याचं काळीज फाटेल. त्या दिवसात माझी तब्येत जरा ठीक वाटत नव्हती. त्यामुळे माझी सासू मला घराजवळील दवाखान्यात डॉक्टरांकडे घेऊन गेली. त्यांनी मला चेकअप केलं आणि खुशखबर ऐकवली की मी गरोदर आहे आणि आमच्या घरात लहान बाळ येणार आहे. हे ऐकून मला खूप आनंद झाला. असं वाटलं की ही गोड बातमी ऐकून नितीन सुधारतील, माझी काळजी घेतील, माझ्यावर प्रेम करतील. पण हा माझा खूप मोठा गैरसमज होता. जशी ही बातमी माझ्या सासूबाईंनी माझ्या नवऱ्याला सांगितली तसे ते एकदम गप्प गप्प झाले. त्यांचे डोळे रागाने लाल झाले. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं ते सगळा राग आतल्याआत गिळत होते. हे बघून मी खूप घाबरले होते. मला हे कळालंच नाही की एवढी आनंदाची बातमी ऐकून त्यांना राग का आला.
रात्री जेव्हा मी खोलीत गेले तेव्हा ते खूप सिगारेट ओढत होते. सगळ्या खोलीत धूर पसरला होता. त्यांनी सिगारेटचा ढीग लावला होता. मला आत येताना बघून म्हणाले, आपल्या लग्नाला आत्ता काही महिनेच झाले आहेत. मला आत्ताच हे बाळ नको आहे. गावाकडच्या अडाणी बाई, काहीतरी आयुष्यात एन्जॉय करायला शिक. मला लगेच मुलाची जबाबदारीत अडकायचं नाही. त्यांच्या तोंडून हे ऐकून मी एकदम हैराण झाले. मी म्हणाले, हे देवाचे आपल्यावर उपकारच आहेत. माझ्या इच्छेने काहीही झालेलं नाही. माझं बोलणं ऐकून ते म्हणाले, माझं बाळ मला हवं आहे तेव्हा या जगात येईल, यात देवाची काहीच मर्जी चालणार नाही आणि जोपर्यंत माझी इच्छा नाही तोपर्यंत त्याला कोणी पण या जगात आणू शकत नाही. नितीनच्या तोंडून असलं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं होतं. ते म्हणाले, मला हे बाळ नको आहे. मला अजून 2 वर्ष लग्न एन्जॉय करायचं आहे. उद्याच्या उद्या दवाखान्यात जाऊन हे बाळ खाली करून येऊया. त्यांचं बोलणं ऐकून मी त्यांना म्हणाले, मी हे करणार नाही. तो एक गुन्हा आहे. जे बाळ अजून या जगात पण आलं नाही मी त्याचा जीव घेणार नाही. मला या बाळाला जन्म द्यायचा आहे. नितीन रागात म्हणाला, हा निर्णय घेणारी तू कोण आहेस? हे बाळ माझं आहे, त्याचा निर्णय पण मीच घेणार. मला आता त्याला या जगात आणायचं नाही. असं म्हणत त्यांनी लाईट बंद केली आणि झोपले. नितीन आता काय करतील या विचारातच मी सगळी रात्र झोपलेच नाही. सकाळी नितीन उठायच्या अगोदर मी खोलीतून बाहेर निघून गेले. मी सगळं जाऊन सासूबाईंना सांगितलं. सकाळी नितीन खोलीतून बाहेर आले आणि मला दवाखान्यात जाण्यासाठी चल म्हणाले. माझी सासू म्हणाली, नितीन ती कुठेही जाणार नाही आणि खबरदार जर तू असला घाणेरडा विचार मनात परत आणलास तर. नितीन माझ्याकडे रागात बघायला लागले. मी घाबरून सासूबाईंच्या मागे जाऊन लपून बसले. नितीन रागात माझ्याकडे बघत बाहेर निघून गेले. 2-4 दिवस ते घरी परत आलेच नाहीत. आता मला नितीनची खूप चिंता व्हायला लागली, कारण रागात ते काय करतात ते त्यांना पण कळत नाही. माझी सासू मला काहीच बोलत नव्हत्या, पण त्यांना पण खूप टेन्शन आलं होतं. 4 दिवसांनी नितीन घरी परत आले. त्यांचे डोळे रागाने लाल झाले होते. मी त्यांना जेवणाचं ताट वाढून आणलं. त्यांनी ते ताट उचलून जमिनीवर फेकून दिलं आणि मला म्हणाले, माझ्या डोळ्यासमोरून निघून जा, तुझं तोंड पण मला बघायचं नाही. माझी सासू पण हा तमाशा बघत होती. मला त्या म्हणाल्या, जा तू तुझ्या खोलीत जा. मी खोलीत गेले आणि खूप रडले. माझी सासू नितीनला खूप प्रेमाने समजवत होती, पण ते एकदम गप्प होते आणि मला माहीत होतं की त्यांच्या मनात काय चालू आहे ते. आता मी विचार केला की ते जे म्हणतील तेच मी करणार. हे त्यांचं बाळ आहे, त्याला जन्म द्यायचा का नाही हा त्यांचा निर्णय असेल. कारण जर आयुष्यभर मला नितीनसोबतच राहायचं आहे तर भांडण करून मी आयुष्यभर त्यांच्यासोबत नाही राहू शकत. नितीन खोलीत आले. मी काही बोलणार त्या अगोदरच त्यांनी मला जमिनीवर ढकलून दिलं आणि माझ्या पोटावर जोरजोरात लाथा आणि बुक्क्या मारायला सुरुवात केली.
तशी मी जोरजोरात ओरडायला लागले. नितीन मारत मारत म्हणाले की मी खूप सोप्या पद्धतीने यातून बाहेर पडायचा प्रयत्न करत होतो, पण मी विसरलोच होतो की तू या गोष्टीसाठी अडून बसशील. म्हणूनच मी यातून बाहेर पडण्याचा असा मार्ग शोधून काढला आहे. माझा आवाज ऐकून माझी सासू जोरात दार वाजवायला लागली. माझ्या आवाजाने सगळी खोली दणाणली होती. माझं ओरडणं ऐकून बाहेर माझी सासू खूप घाबरली होती आणि रडत दरवाजा उघडण्यासाठी नितीनला विनंती करत होती, नितीन प्लीज दरवाजा उघड, एवढा अत्याचार नको करू. पण त्यांनी दार उघडलंच नाही. त्यांनी मला एवढं मारलं की मी बेशुद्ध पडले. माझी सासू खोलीच्या बाहेर दार वाजवत रडत उभी होती आणि नितीनला म्हणत होती, नितीन अरे देवाला घाबर, एवढा अत्याचार नको करूस, दार उघड. पण त्यांनी दार तोपर्यंत उघडलं नाही जोपर्यंत त्यांनी माझ्या पोटातल्या बाळाला मारलं नाही. मग नंतर त्यांनी दार उघडलं आणि खोलीतून बाहेर निघून गेले. माझी सासू पळत आत आली, पण माझी अवस्था पाहून खूप घाबरली. मी खूप घाबरले होते. असं वाटत होतं की मी आता जगणार नाही. माझी सासू रडत नितीनजवळ गेली आणि हात जोडून म्हणाली, तिला दवाखान्यात घेऊन चल, नाहीतर ती जगणार नाही. पण नितीन दगडासारखा जागेवरून हलतच नव्हता. माझ्या सासूने फोन करून ॲम्ब्युलन्सला बोलवलं आणि मला दवाखान्यात घेऊन गेले. 3-4 दिवसांनी मी परत घरी आले. नितीन माझ्याशी बोलत नव्हते. मी पण नितीनसोबत बोलायचं बंद केलं. जे काही नितीनने माझ्यासोबत केलं होतं ते बघून माझ्या मनात येत होतं की या दगडाच्या काळीज असणाऱ्या नवऱ्याचं तोंड पण बघायला नको. आज मला माझ्या चुकीचा खूप पश्चाताप होत होता. जर आईचं बोलणं ऐकून मी शिकले असते तर आज हा दिवस मला बघायलाच लागला नसता. मी शिकलेली असते तर एखादी लहान मोठी नोकरी करून माझं पोट पाणी भागवलं असतं आणि आयुष्यात त्या माणसाचं परत कधीच तोंड पण बघितलं नसतं. पण आत्ता मी लाचार होते. या नालायक माणसाच्या तुकड्यावर मी जगत होते. माझ्या डोक्यावर हात ठेवायला ना माझी आई जिवंत होती आणि नाही बाप. माझ्याजवळ स्वतःचं असं कुठलंही कर्तृत्व नव्हतं आणि त्याचाच फायदा नितीनने उचलला होता. माझी सासू माझ्या आईसारखी काळजी घेत होती. त्या पण आता खूप थकल्या होत्या आणि आजारपणाशी लढत होत्या. एक दिवस नितीन स्वतःहून माझ्याशी बोलायला आले, पण माझी अजिबात इच्छा नव्हती. तरी पण नाईलाजाने मी पण त्यांच्याशी बोलायला लागले. माझ्याकडे दुसरा मार्गच नव्हता. एकतर नितीनसोबत पुढचं आयुष्य काढायचं किंवा माहेरी निघून जायचं. माहेरी कोणीही नव्हतं, म्हणून मी काळजावर दगड ठेवून नितीनसोबत बोलायला लागले. जे मी गमावलं होतं ते मला परत कधीच मिळणार नव्हतं. मला बाळ होऊ नये म्हणून नितीनने मला खूप गोळ्या चारल्या आणि यातच माझी सासू मला सोडून देवाघरी निघून गेली.
मी एकटी पडले. आता नितीनला कुणाचीही भीती नव्हती. तो आजाद झाला होता. आता तर रोज मला मारत असायचा, कधी भांडी तोडायचा. एक दिवस अचानक मला म्हणायला लागला की मला बाळ पाहिजे. हे ऐकून माझं मन खूप दुखावलं गेलं. मला आता आई व्हायचं नव्हतं. माझी इच्छा मेली होती. आता त्याने मला बाळ न होण्याची औषधं द्यायची बंद केली, कारण त्याला बाळ हवं होतं. तरी पण मला दिवस गेलेच नाहीत. अशातच अजून एक वर्ष निघून गेलं. मग नितीन मला एका लेडीज डॉक्टरांकडे घेऊन गेला. त्यांनी मला तपासलं, माझ्या सगळ्या टेस्ट केल्या. मग डॉक्टर मला म्हणाल्या, तुला पहिल्या गरोदरपणात तुझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडलं होतं, त्यामुळे तू आता परत कधीच आई होऊ शकत नाही. माझ्या नवऱ्याने माझ्यावर खूप अन्याय अत्याचार केला होता आणि बहुतेक त्यामुळेच देवाने हा आनंद माझ्यापासून हिसकावून घेतला होता. नंतर माझ्यासमोर नितीनला बाळ का नको होतं त्याच्यावरचा पडदा पण उठला, कारण माझ्या सासूबाईंनी त्यांची सगळी प्रॉपर्टी नितीनच्याऐवजी त्याच्या होणाऱ्या नात किंवा नातू याच्या नावावर केली होती आणि जोपर्यंत नितीनला मूलबाळ होत नाही तोपर्यंत सगळी प्रॉपर्टी सरकार जमा राहणार. नितीनला महिन्यात थोडेसे पैसे खर्च करायला मिळत होते आणि एक दिवस रागात नितीनच्या तोंडातून मला हे सत्य समजलं होतं. त्यांना मुलांमध्ये अजिबात रस नव्हता, त्यांना फक्त त्यांची प्रॉपर्टी हवी होती. मग त्या डॉक्टरबद्दल त्यांना समजलं, म्हणून त्यांनी मला त्या डॉक्टरांकडे उपचार करण्यासाठी घेऊन गेले. अंधारात डॉक्टर माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला इंजेक्शन दिलं आणि मी बेशुद्ध झाले. मला माहीत नाही की मी किती वेळ बेशुद्ध पडले होते, पण जेव्हा डोळे उघडले तेव्हा त्याच दवाखान्यात एका प्रायव्हेट रूममध्ये हातावर सलाईन लावलेली होती. माझ्या शरीरात अजिबात ताकद नव्हती. मला काहीच का आठवत नव्हतं की माझ्यासोबत काय झालं होतं. थोड्या वेळात डॉक्टर रूममध्ये आले. ते फोनवर कोणाशी तरी बोलत होते. हो, सगळं अगदी व्यवस्थित झालं आहे आणि तुमची बायको गरोदर आहे. हे ऐकून माझं डोकं गरगरायला लागलं. मी विचार करायला लागले की मी इथे कधीपासून आहे आणि किती दिवस बेशुद्ध होते आणि माझ्यासोबत काय झालं होतं. मला काहीच आठवत नव्हतं. मी बेशुद्ध अवस्थेत कशी काय गरोदर राहिले होते? एक ना अनेक प्रश्नांनी माझ्या डोक्यात गोंधळ घालायला सुरुवात केली होती. मी शुद्धीत आलेली बघून तो डॉक्टर माझ्याकडे बघून हसायला लागला आणि मला म्हणाला, आता बरं वाटत आहे ना? मी रागात त्यांच्याकडे बघितलं. मी त्यांना विचारलं, तुम्ही आता कोणाविषयी बोलत होता? कोण गरोदर आहे? डॉक्टर हसत म्हणाला, तुमच्यावर उपचार करत होतो तुमच्या नवऱ्याच्या परवानगीने. मी म्हणाले, मी कधीपासून बेशुद्ध आहे आणि माझ्यासोबत काय केलं सांगा ना. मला दुसऱ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की मी कधीच आई होणार नाही.
डॉक्टर म्हणाला, तुम्ही मागच्या आठवड्यापासून बेशुद्ध आहात. मी तुमच्या आतून उपचार केला आहे. तुमच्या नवऱ्याला बाळ हवं होतं आणि नैसर्गिक पद्धतीने ते होणं खूप मुश्किल होतं, त्यामुळे हे सगळं केलं आहे. जे तुमच्या नवऱ्याला हवं होतं ते झालं आहे. हे ऐकून माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. मला नितीनचा तिरस्कार वाटायला लागला. तो त्याचं म्हणणं पूर्ण करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. मला या गोष्टीचा काहीच अंदाजा नव्हता. त्यानंतर जे काही झालं ते बघून मी हैराण झाले. 9 महिन्यांनी मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. ज्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली त्या दिवशी तो कामावर होता. जशी डॉक्टरांनी त्याला ही खुशखबरी सांगितली तसा तो आनंदात खूप वेगात गाडी चालवत दवाखान्यात येत होता. पण रस्त्यातच त्याचा अपघात झाला. त्याच्या नशिबात बाळाला बघणं लिहिलंच नव्हतं. जागेवरच त्याचा जीव गेला होता.
मला त्याच्या मरणाचं अजिबात दुःख झालं नव्हतं, कारण तो माणसाच्या रूपात एक हैवान होता. तो देवापेक्षाही स्वतःला महान समजायला लागला होता. देवाला असे लोक अजिबात आवडत नाहीत, कारण जीवन आणि मरण फक्त देवाच्याच हातात असतं. असाच दावा नितीन पण करत होता की त्याला जेव्हा पाहिजे आहे तेव्हा तो बाळाला या जगात आणू शकतो आणि त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा मारू शकतो. पण माझा नवरा हे विसरलाच होता की माणसापेक्षा मोठा तो वरती बसलेला देव आहे आणि त्याच्या मर्जीशिवाय एक पान पण हलू शकत नाही. मी माझ्या बाळाची पप्पी घेतली आणि त्याला कुशीत घेतलं. नितीनच्या सगळ्या अंत्यविधी पूर्ण झाल्या, पण माझ्या डोळ्यात पाण्याचा एक थेंबही आला नव्हता. सगळ्यांना असंच वाटत होतं की नवरा गेल्याचा मला धक्का बसला आहे, त्यामुळे मी रडत नाही, पण मला काहीही धक्का लागला नव्हता. नितीन गेल्यानंतर माझं आयुष्य हळूहळू मार्गावर येऊ लागलं. मी माझ्या बाळाला वाढवण्यासाठी दिवसरात्र कष्ट करत होते आणि सासूने त्यांची सगळी प्रॉपर्टी माझ्या मुलाच्या नावावर केली होती. मी माझ्या बाळासाठी परत आयुष्यात खंबीरपणे उभे राहिले होते आणि त्यातच माझं भविष्य बघत होते.